रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 216. म्हणूनी खेळ मांडियेला ऐसा, नाही कोणी दिशा वर्जियेली. माझिया गोते हे वसले सकळ, न देखी जे मूळ विटाळाचे. करुनी ओळखी दिली एकसरे, न देखो दुसरे विषमासी. तुका म्हणे नाही काळापाशी गोवा, स्थितिमती देवा वाचुनिया. देवा वाचून मी दुसरे काही जाणत नाही, म्हणून मी असा मोकाट भजनाचा खेळ मांडला आहे की ज्या खेळाकरिता कोणतीही दिशा वर्ज्य केली नाही. माझे गणगोत पांडुरंगच आहे, त्याने हे सर्व व्यापले आहे. त्यामुळे विटाळाचे मूळ कारण असणारा भेद तो मी कधी पाहतच नाही. पांडुरंगाने मला सर्वत्र समान असलेल्या आपल्या स्वरूपाची ओळख करून दिली आहे. त्यामुळे भूतमात्रात उच्च नीच भावाकरिता लागणारा भेद मी कधी पाहतच नाही. तुकाराम महाराज म्हणतात, माझी अवस्था आणि ज्ञान देवा वाचून वेगळे राहिलेलेच नाही. त्यामुळे मला बंधनात टाकण्याचे सामर्थ्य काळाजवळ उरले नाही. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.